हॅलो हॅलो म्हणून चंदनपूर गावामध्ये त्या खंडोबा देवानं बारा वर्ष बारा दिवस त्या धनगर घरी चाकरी केली पहा.
आहा आहा
म्हणून चंदनपूर गावामध्ये
आहा
त्या खांडवानामध्ये खैऱ्याच्या झाडाखाली त्या बानुबाईला रूप दाखवलं त्या खंडेरायानं, चत्रभुज रूप दाखवलं.
आहा आहा बा
बानू त्या देवाच्या चरणी लीन झाली म्हणजे पाया पडू लागली.
बा आहा
देवा, मला जर कधी सांगितलं असतं तर मी तुम्हाला काम करून दिलं नसतं.
आहा आहा
पण देवाला सांगितलं, बानू ज्या टायमाला तू गडावरती आली त्या टायमाला काय म्हणली, येतान चंदनपुरी बारा वर्ष करतात धनगर घरी चाकरी, खातात ताक आणि भाकरी, तेव्हा ही बानू तुमच्या पलंगावरी.
आहा आहा
बारा वर्ष मी तुझ्या घरी चाकरी केली बानू, मी आता तुझ्या तुझ्या संग लग्न लावणार आणि तुला जेजुरीला घेऊन जाणार.
आहा
म्हणून त्या देवानं बानुबाईला आपल्या घोड्यावरती घेतलं.
आहा
चंदनपूर गावामध्ये आले, लेंडी पारावरती गेले, सारे धनगर गोळा झाले.
आहा आहा
म्हणून पाच जणी सवसनी आल्या आणि खंडोबा देवाच्या आणि बानुबाईच्या लग्नाची हळद दळू लागल्या.
आहा आहा अशी बरं.
हळद दळतात ती कशी? खोटा सहीचा फिरवायचा, उलटा फिरू नका. आय हळद दळली कांडली सखे ग, दळली कांडली,
आळ दळली कांडली सखे ग, दळली कांडली.
हळद दळली कांडली सखे ग, दळली कांडली,
आळ दळली कांडली सखे ग, दळली कांडली.
राणी वाळवली सखे ग, राणी वाळवली,
राणी वाळवली सखे ग, राणी वाळवली.
राणी वाळवली सखे.